नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मुळ्याच्या पानाची भाजी. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतलं आहे, ते एक कांदा कट करून घेतला आहे, शेंगदाण्याचं कूट, कढईत तेल ठेवले गरम करायला, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, हळद, मीठ, जिरी, मोहरी आणि लसूण घेतला आहे. आणि आपला हा मुळा आहे ना, ह्याची आता पानं काढू काढू घेणार आहोत. तर ही मुळा आहे ना, ह्याची पानं ना अशी निब्बर देठ घ्यायचं नाही याचं, याची ना अशी पानं तोडू तोडू घ्यायची अशी हातानेच अशा प्रकारे. आणि ही ना स्वच्छ धुवून घ्यायची ह्याची अशी पानं काढून. तर आपली भाजी ना मी अशी ह्याच्या काड्या वेगळ्या केल्या आणि आपली भाजी ना अशी अशा प्रकारे काढून घेतली. आता ही भाजी धुवून आणि बारीक कट करून घेते. आपण आता कढईत तेल गरम करायला ठेवले. आता मोहरी टाकू याच्यात. मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकू. आपली मोहरी तडतडली, जिरे टाकू. आता कांदा टाकू आपला. आणि गॅस फुल करू आपण कांदा भाजण्यासाठी. आणि याच्यात ना थोडंसं मीठ टाकू अगोदर कांदा भाजण्यापुरतं, आणि राहिलेलं मीठ नंतर भाजीला टाकू. आणि आता हे चांगलं परतू आपण, थोडासा कलर मऊ होईपर्यंत कांदा. आणि नंतर कांदा मऊ झाला की ह्यात लसण आणि आपली हिरवी मिरची टाकू. आता या टायमिंगला कढीपत्ता टाकते याच्यात. कढीपत्ता असा दोन तुकडे करून घेतला आहे मी. आधी टाकलं असतं तर तेल उडलं असतं, म्हणून कांद्याबरोबर टाकायला. आता हे मऊ होऊन देते. थोडा कांदा मऊ झाला. आता याच्यात आपण लसण टाकू, हिरवी मिरची, ह्याला चांगलं परतू आणखीन एक दीड मिनिट. आता याच्यातनं आपण आपण जे मुळ्याची पानं कट करून घेतलेत ना, ती पानं टाकू. त्याला चांगलं मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपली भाजी कमी झाली. पालेभाजी आधी जरी जास्त दिसत असली तर नंतर वाफेनं कमी होते. आता या स्टेजला आपण याच्यात मीठ टाकू, म्हणजे मिठाचं प्रमाण कळतं, अगोदर कळत नाही टाकायला. थोडीशी हळद, थोडी कोथिंबीर, आता ना त्याच्यावर झाकण टाकून एक वाफ देऊ ह्याला आपण बारीक गॅसवर, म्हणजे आपली भाजी शिजते, पानं मऊ होते तर. आणि एक पाच मिनिटाची वाफ देऊ. तर मी ना एक दोन तीन मिनिटाची वाफ दिली. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकू, हलवू आणि आणखीन दोन तीन मिनिटाची वाफ देऊ. तेलातच आपली भाजी शिजते, पानं कवळी घ्यायची म्हणजे तेलात शिजते चांगली. आता ना आपण कूट मिक्स केल्यानंतर झाकण टाकून आणखीन दोन मिनिटाची ह्याला एक वाफ देऊया. तर आपली भाजी तयार झाली. मी एक अगोदर तीन मिनिट कूट टाकायचे आणि कूट टाकल्यावर दोन मिनिट अशी पाच मिनटं वाफ दिली. आपली कवळी पानं असल्यामुळे पानं आपली मऊ छान झाले, तर भाजी पण छान झाली, तुम्ही पाहू शकता. तर कशी वाटली तुम्हाला मुळ्याच्या पानाची भाजी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण अशा प्रकारे भाजी नक्की ट्राय करून पहा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.